कर थकवणाऱ्या 10,150 वाहनधारकांना जप्तीची नोटीस. सातारा प्रादेशिक परिवहन कार्यालयानं बजावली नोटीस. सातारा प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून वाहनांवरील मोटार वाहन कर, पर्यावरण कर थकवल्याप्रकरणी तब्बल 10,150 वाहनधारकांना नोटीस बजावण्यात आली आहे. त्यामध्ये खासगी आणि परिवहन संवर्गातील वाहनांचा समावेश असून नोटीस पाठवलेल्या वाहनधारकांनी निर्धारित वेळेत कर न भरल्यास त्यांचं वाहन जप्त करण्यात येणार असल्याचा इशारा परिवहन विभागाकडून देण्यात आला आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयात नोंदणी केलेल्या व्यावसायिक वाहनांकडून वार्षिक कर आकारला जातो. तसंच नॉन ट्रान्सपोर्ट वाहनांकडून नोंदणीच्या वेळीच एक रकमी कर घेतला जातो. यामध्ये मोटार वाहन कर आणि पर्यावरण कराचा समावेश आहे. व्यावसायिक वाहनांनी ठराविक कालावधीनंतर कर भरणं अपेक्षित असतं. सातारा जिल्ह्यात 10,150 वाहने कर न भरता रस्त्यावर धावत आहेत. या थकीत कराची रक्कम 2 कोटी 96 लाख 52 हजार रुपयांची आहे. वाहन कर, पर्यावरण कर आदी कर थकीत असलेल्या वाहनांची तपासणी करण्यासाठी परिवहन म्हणजेच आरटीओ कार्यालयात वायुवेग पथके कार्यरत आहेत. या पथकांमार्फत कारवाईची मोहीम हाती घेण्यात आली आहे. ज्या वाहनधारकांचा कर थकीत आहे त्यांना प्रथम नोटीस पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांची थेट घरी भेट घेऊन वाहन जप्त करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी संदीप मेहत्रे यांनी दिली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.